ठाणे महापालिकेनं प्रसिद्ध केलेला शहराचा सुधारित प्रारूप विकास योजनेच्या आराखड्याबाबत साडेसात हजाराहून अधिक तक्रारी पालिकेकडे प्राप्त झाल्या असून त्यापैकी दीडशे तक्रारींवर गुरुवारी सुनावणी पार पडली. यामध्ये अनेक ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलेलं आरक्षण रद्द करण्याचा सूर तक्रारदारांनी लावला. साडेसात हजाराहून अधिक तक्रारी असल्यानं ही सुनावणी प्रक्रिया एक ते दीड महिना सुरू राहण्याची शक्यता वर्तवली जाते. विधानसभा निवडणूक आचारसंहितेच्या दोन दिवस आधी ठाणे महापालिका प्रशासनानं प्रसिद्ध केलेला शहराचा सुधारित प्रारूप विकास योजनेचा आराखडा प्रसिद्ध केला होता. या आराखड्यामध्ये वाहतूक कोंडी सोडवणं, शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी उच्च तंत्र शिक्षण, डिजिटल विद्यापीठ, वैद्यकीय शिक्षण, आरोग्य, Institute of Chemical Technology, All India Institute of Medical Science सुविधा यांच्यासह आध्यात्मिक सुविधा केंद्र आणि इतर सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय पालिका प्रशासनानं घेतलाय. वॉटरफ्रंट, अर्बन फॉरेस्ट पार्क, सांस्कृतिक केंद्र, science park, snow park, weaving gallery, exhibition centre, आध्यात्मिक सुविधा केंद्र यांच्यासह इतर महत्त्वाच्या बाबींचा यात समावेश करण्यात आलाय. या आराखड्याबाबत साडेसात हजाराहून अधिक तक्रारी पालिकेकडे प्राप्त झाल्यात. या तक्रारींवर गुरुवारपासून सुनावणी घेण्यास सुरुवात झाली आहे. टप्प्याटप्प्यानं ही सुनावणी घेतली जात आहे. पहिल्याच दिवशी दीडशे तक्रारींवर सुनावणी पार पडली. यामध्ये तक्रारदारांचं म्हणणं पालिका प्रशासनाकडून ऐकून घेण्यात आलं. यामध्ये प्रामुख्यानं आरक्षण फेरबदल आणि रस्ता रुंदीकरण याबाबत नोंदवलेल्या तक्रारींचाही समावेश होता. अनेक ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलेल्या आरक्षणास तक्रारदारांनी विरोध करत तो रद्द करण्याचाही सूर लावला. साडेसात हजाराहून अधिक तक्रारी असल्यानं ही सुनावणी प्रक्रिया एक ते दीड महिना सुरू राहण्याची शक्यताही वर्तवली जात आहे.